नमस्कार सर्व ताईंना. आज मी खूप उशिरा सुरुवात केलेली आहे व्हिडिओला. माझी देवाची पूजा आणि नवरात्राची तयारी सुरू झालेली आहे. आज सकाळी सकाळी गोधड्या धुतल्या, त्यामुळे तुम्हाला काही सकाळी सकाळी भेटले नाही. गोद ऊन पण छान तापलेलं आहे बाहेर, बघा दिसत. आता सर्व ताईंची नवरात्राची तयारी चालू असेल. मी पण सकाळपासून तयारीला लागले. सकाळी सकाळी गोधड्या धुवून काढल्या, वरती वाळायला टाकल्या. जी देवाची भांडी आहे ती घासून घेते. आंघोळीला देव काढले की या ताटामध्ये ठेवते किंवा कापडावरती ठेवते, त्यामुळे हे ताट पण खूप चिकट होतं आणि ते जर आपण नाही घासलं तर पूर्ण त्याचा कलर पण बदलून जातो. भैया पावडर घेतलेली आहे आणि हिरवी घासणी जी असते ती. या ताटाला खूप वर्ष झाले, खूप जुना आहे हे ताट. देवाचा आंघोळीचा गंगा आणि हा छोटा ग्लास मी देवाला आंघोळीसाठी वापरते. साबुदाणा आणि बटाट्याचा पापड आहे तो तळून घेतला आणि साबुदाण्याच्या बटाट्याच्या चकल्या, या चकल्या आणि पापड मला माझ्या बहिणीने दिलेला आहे. गव्हाचे पापड छान वाढले, गळ्या घालून घेते लगेच. आणि जी भांडी होती ती पण उन्हात ठेवलेली होती. जर वल्ल्या वल्ल्या फॉलला इस्त्री केली तर छान होते, पण इस्त्री जर करायची नसेल तर असे पण करू शकतो. गणपतीच्या मिरवणुकीमध्ये गणपतीचे विसर्जन करण्याच्या दिवशी मुलांनी घातले होते, ते तसेच ठेवलेले होते, आज सकाळी धुवून काढले. सोफ्यावरचे कवर पण छान वाढले. बुटाची लेस लावून झाली, बूट इथं असे वाळायला ठेवले आणि जे पाईप आहे ते पण वरती देते, पोटमाळ्यावरती ठेवून. ज्वारीचं दळण केलं. ज्वारीमध्ये निंबाच्या पानं टाकून ठेवलेले होते. निंबाच्या पानांमुळे ज्वारी खराब होत नाही, म्हणजे सोंडे लागत नाही किंवा आळ्या पण होत नाही. गव्हामध्ये पण मी गव्हा निंबाचे पानं टाकलेले आहेत आणि जी बोरिंग पावडर असते ती पण लावलेली आहे.
पाण्याला छान उकळी आलेली आहे. गरम पाणी करायला ठेवलेले होते. मी बनवणार आहे उडदाची डाळ. उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि तुरीची डाळ. उडदाची डाळ जास्त घेतलेली आहे, तुरीची आणि हरभऱ्याची डाळ पोह्यांचा एक छोटा चमचा तेवढीच घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेतली आणि जे पाणी ठेवलेलं आहे गरम करायला त्यामध्ये ही डाळ टाकून देते. अर्धवट डाळ शिजलेली आहे बघा. डाळीवर जे काळे फोत्र होते ते पूर्ण निघालेले आहे, ते काढून घेते आणि परत डाळ शिजायला ठेवते. हिरवी मिरची कापून घेतलेली आहे छोटे छोटे तुकडे, ते पण डाळीमध्ये शिजायला टाकते. डाळ आणि मिरची एकत्र शिजणार आहे, छान लागते. तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये टाकते एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, एक खलबत्त्यामध्ये बारीक ठेचून घेतलेला आहे लसूण. लसूण दोन तीन मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये एक छोटा अर्धा टोमॅटो बारीक चिरून घालते. लालसर झाला, त्यामध्ये चिमूटभर हळद आणि जी आपण डाळ शिजवून घेतलेली होती ती घालते. जेवण झाले, जेवणाची भांडी पण घासून घेतली, किचन स्वच्छ करून घेतलं आणि रात्रीची म्याऊला भूक लागते त्यामुळं तिचा जो खाऊ आहे तो पण तिला दिला. ती झोपलेली आहे. म्याऊचा खाऊ आणि पाणी रात्री उठून ती खाऊ खाते, त्यामुळे बेडरूममध्ये खाऊची वाटी आणि पाण्याची वाटी पण ठेवायला लागते, ती पण ठेवून घेतली. एक ब्लँकेट थोडं वल्लं होतं ते खाली पार्किंगमध्ये गाडीवरतीच टाकलं. चला आजचा ब्लॉग इथंच संपवते. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. उद्या सकाळी परत लवकर उठायचे आहे. परत भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.